नमस्कार, मी रिया the Riya's kitchen मराठीमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. माझ्या गोडताईंचं, गोडदादांचं, माझ्या पूर्ण युट्यूब फॅमिलीचं मनापासून स्वागत आहे. सध्याला मार्केटमध्ये खूप प्रमाणामध्ये मेथी वगैरे येते आणि भरपूर जणांच्या घरी मेथी घ्यायला बी कंटाळा करतात आणि खायला बी कंटाळा करतात, कडू लागते म्हणून. पण मी आज अशी एक रेसिपी दाखवणार आहे. या नंतर तुम्ही मेथी एकशे एक टक्का खाणार आणि गॅरंटी देऊन सांगते की तुम्ही किलो किलो मेथी घेणार आणि अगदी घरचे लहानपासून मोठे आवडीने खाणार. काय रेसिपी आहे ते व्हिडिओ स्किप न करता कंटिन्यू बघत राहा. चला मग न वेळ घालवता रेसिपीला सुरुवात करूया. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपीचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल.
आज आपण जराही बेसन पिठाचा वापर न करता खमंग आणि खुसखुशीत असा पदार्थ बनवणार आहोत मेथीपासून. तर इथं मी पाववाटी पोहे घेतलेलं आहे. पोहेला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि भिजत ठेवायचं आहे आपल्याला पाच ते सात मिनिटासाठी. पोहेच्या जागेवर तुम्ही तांदळाचं पीठ घेतलं तरी चालेल. इथं ब्रेकफास्ट स्पूनने बघायला गेलं तर चार टेबलस्पून पोहे आहे. पोहे भिजवून मी साईडला ठेवलेलं आहे. आता आपण मेथीची भाजी बघूया. मी इथं भाजी स्वच्छ निवडून आणि धुवून घेतलेली आहे. अगदी आपल्याला देठं वगैरे अजिबात राहू द्यायचे नाही, जास्त करून पानांचाच वापर करायचा आहे. मेथीची भाजी जर कवळी असेल तर थोडेफार काडी घेतले तरी चालेल, पण थोडं मोठे मोठे असणार तर फक्त पानच घ्यायचे. आपल्याला आता मेथीची भाजीला बारीक कट करून घ्यायचं आहे. भरपूर घरी मेथीची भाजी खायला कंटाळा करतात, कडू वगैरे लागते, तर तुम्ही हा पदार्थ अगदी तुम्ही ब्रेकफास्टमध्ये, जेवणामध्ये किंवा मुलांच्या किंवा नवरोबाच्या टिफिन बॉक्समध्ये देखील बनवू शकतात आणि बनवायला फार टाईम वगैरे लागत नाही, अगदी दहा मिनिटात बनवू शकतात. इथं मी अर्धी जुडी मेथी घेतलेली आहे. मेथीला बारीक कट करून घेतलेला आहे. आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. बघू शकतात मेथी खूप बारीक कट केलेली आहे. त्याच याच्यामध्ये मी एक मोठा कांदा कट करून घेतलेला आहे लांबसर आणि दोन हिरवी मिरची कट करून घेतलेली आहे. हिरवी मिरचीच्या जागेवर तुम्ही मुलांसाठी बनवत असाल तर चिल्ली फ्लेक्सचा वापर देखील करू शकतात. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हाफ टेबलस्पून धने आणि हाफ टेबलस्पून इथं मी बडीशोप घेतलेलं आहे. आपल्याला जाडसर भर बनवून घ्यायचे, अगदी बारीक वगैरे पावडर वगैरे बनवायची नाही. या पद्धतीने बनवले तर जे आपण पदार्थ बनवणार आहोत त्याच्यात त्याचा टेस्ट खूप छान येतो.
आता आपण बेसिक मसाले ॲड करून घेऊया. मी तर वन टेबलस्पून काश्मीरी लाल तिखट ॲड केलेलं आहे, आठ टेबलस्पून हळद ॲड करते, चवीनुसार नमक आणि थोडं जिरा ॲड करते. आता आपलं पोहे पण छान पद्धतीने भिजून झालेलं आहे. हाताने थोडं मॅश करून घ्यायचं आहे. बघू शकतात मी पोहे खूप छान पद्धतीने मॅश करून घेतलेलं आहे. आता आपण बाउलमध्ये काढलेलं सर्व साहित्याला पण एकजीव व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. कांद्यांवर मेथीला तिचं पाणी सुटेल त्याच्यामध्येच आपल्याला सुरुवातीला पीठ वगैरे ॲड करून मळून घ्यायचं आहे. डायरेक्ट पाण्याचा वापर वगैरे अजिबात करायचा नाही इथं.
जसं आपल्याला पाणी पुढं लागेल गरजेनुसार आपण तसं थोडं थोडं ॲड करणार आहोत. बघू शकतात मी कांदे पण खूप छान पद्धतीने व्यवस्थित मोकळे करून घेतलेले आहे आणि सर्व साहित्य व्यवस्थित एकजीव झालेलं आहे. आता आपण याच्यात मूगचं डाळचं पीठ वापरणार आहोत. याच्या जागेवर तुम्ही मूगची डाळ भिजवून देखील मिक्सरला फिरवून त्याची फाईन पेस्ट देखील वापरू शकतात. तर इथं मी वन टेबलस्पून पांढरे तीळ वापर करते. आता आपण मॅश केलेलं पोहे सुरुवातीला ॲड करून घेऊया. पोहे इथं मी छान पद्धतीने मिक्स करून घेणार आहे. बघू शकता त्या पद्धतीने आपल्याला पोहेला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मी सुरुवातीला पण सांगितलेलं आहे की पोहेच्या जागेवर तुम्ही तांदळाचं पीठ देखील वापर करू शकतात. याच्याने कुरकुरीत होणार आपले मेथीचे वडे. हे मी इथे एक वाटी मूग डाळचं पीठ घेतलेलं आहे. आपण थोडं थोडं ॲड करणार आहोत. आपल्याला जसं लागेल तेवढंच आपल्याला पीठ ॲड करायचं आहे. डायरेक्ट एक सोबत पीठ ॲड करायचं नाही आहे. मी इथं अर्धी वाटी पीठ वापर केलेला आहे आणि अर्धी वाटी भिजलेलं पोहेचा वापर केलेला आहे आणि दोन टेबलस्पून पाण्याची वापर केलेला आहे. सर्व साहित्य इथे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. दहा मिनिटासाठी मी रेस्ट करण्यासाठी ठेवलेलं होतं. तोपर्यंत आपण गॅसवर तेल गरम करायला ठेवलेलं आहे. याच्यात आता थोडा कढीपत्ता आणि कोथिंबीर ॲड करून घेऊया. आता आपण सर्व साहित्य अजून परत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याला थोडं पाणी सुटलेलं आहे. बघू शकता जेव्हा आपण पीठ मळलं होतं तेव्हा थोडं घट्टसर होतं. आपण दहा मिनिटासाठी रेस्ट करण्यासाठी ठेवलं होतं, थोडं मुरलेलं आहे आणि सैलसर झालेलं आहे. याच्याने आपले वडे आहेत ते खूप कुरकुरीत आणि खुसखुशीत होणार. याच्यात आपण जराही इनो, सोडा कशाचाही वापर न करणार आहोत. तर आता आपलं तेल पण छान पद्धतीने गरम झालेलं आहे. आता आपण एक एक करून वडे सोडून घ्यायचे आहेत. बघू शकता त्या पद्धतीने आपल्याला तेलामध्ये वडे सोडून घ्यायचे. मी गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे. आपल्याला लो पण ठेवायची नाही आहे. लो ठेवली तर आपले वडे जास्त तेलकट होऊ शकतात. इथं एक साईडने वडे व्यवस्थित तळले गेलेले आहेत. आता आपण पलटी करून घेऊया. हे वडे बनवायला फारसा टाईम वगैरे लागत नाही, खूप पौष्टिक आहे आणि या पद्धतीने बनवले तर अगदी तुम्ही किटी पार्टी किंवा स्नॅक्स म्हणून सुद्धा देखील बनवू शकतात. बनवायला फारसा टाईम वगैरे लागत नाही. अगदी दहा ते पंधरा मिनिटात जास्तीत जास्त तुम्ही बनवू शकतात. इथं माझे पहिले बॅचमध्ये चार वडे बनवून तयार झालेले आहेत. आता राहिलेले वडे पण मी असेच बनवून घेणार आहे. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे वड्यांना खूप छान पद्धतीने कलर पण आलेला आहे. मी तर सर्व वडे बनवून घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये, आणि अजिबात तेलकट वगैरे झालेले नाही आहेत. याच्यात आपण पोहे आणि मूग डाळीचा पिठाचा वापर केलेला आहे आणि हे खूप पौष्टिक आणि खूप हेल्दी आहे शरीरासाठी. तुम्ही मुलांना मेथी वगैरे खात नसाल तर या पद्धतीने वडे बनवून देखील
देऊ शकतात. याच्यात आपण जराही हरभरा डाळचं पीठ वापर केलेला नाही, म्हणून हे पचायला बी खूप हलका आहे आणि खूप प्रोटीनयुक्त
आपले मेथीचे वडे बनवून तयार झालेले आहेत. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. अशाच एक छानशा रेसिपीसोबत भेटूया. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा, स्वतःची काळजी घ्या. आणि हे मेथीचे वडे तुम्ही कधी बनवताय ते कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.